नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या इच्छुक उमेदवारांसोबत बोलतो. मतदारसंघातील गणित काय सांगतात, प्रबळ दावेदार कोण असू शकतो, कोणास कोण फाईट झाली तर टिकू शकेल, याबाबत आपण वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये चर्चा करत असतो. आज आपण नेवासा विधानसभा मतदारसंघामध्ये तोंडी परीक्षा घेणार आहोत, ती म्हणजे विठ्ठलराव लंघे यांची. लंघे कुटुंबियांचा इतिहास मोठा आहे. या अगोदर विठ्ठलराव लंघे यांचे वडील दोन टर्मचे आमदार राहिलेले आहेत आणि विशेष बाब म्हणजे अशी की गेल्या पाच सलग टर्म पासून विठ्ठलराव लंघे यांना जिल्हा परिषदेवर निवडून दिलं जातं. ओव्हरऑल जर आपण विचार केला तर एखाद्या मतदारसंघामध्ये एकदा निवडून दिलं, दोनदा दिलं, तिसऱ्यांदा लोक कंटाळतात. पण नेमकं विठ्ठलराव लंघे यांच्यामध्ये किंवा यांच्या नेतृत्वात अशी काय ताकद आहे की लोक यांना कंटाळलेले नाहीयेत, हे समजून घेण्यासाठी या घराण्याचा इतिहास आणि सगळी स्ट्रॅटर्जी समजून घेणं गरजेचं बनतं. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
जशी तुमची ओळख करून दिली, तुमच्या वडिलांना आमदारकीचा अनुभव राहिलेला होता, तो तुम्ही स्वतः बघितलेला होता आणि आत्ताच्या घरा म्हणजे बदललेलं राजकारणही तुम्ही बघितलेलं आहे. त्यावेळेचं राजकारण, आत्ताचं राजकारण नेमकी कसं होतं आणि वडिलांच्या राजकारणाची पद्धत कशी होती?
खरं तर पूर्वीचा काळ राजकारणाचा आणि आजची जर परिस्थिती बघितली तर फार मोठा फरक झालेला आहे.
हम्म.
आम्ही आमच्या बालवयामध्ये म्हणजे लहानपणाच्या वयामध्ये दोन वेळेस आमचे वडील स्वर्गीय वकीलरावजी लंघे पाटील कम्युनिस्ट पक्षाचे आमदार होते शेवगाव नेवासा मतदारसंघामधून. परंतु अतिशय कष्ट करून सर्वसामान्य गोर गरीब दीन दलित आदिवासी बांधव शेतकरी बांधव हा केंद्रबिंदू मानून सातत्यानं आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी काम केलं आणि तो काळ आम्ही अतिशय जवळून बघितला. परंतु आज जर बघितलं आपण बघतो की संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये निवडणुका या फार तशा खर्चिक झाल्यात.
हम्म.
त्यावेळेस कुठलाही खर्च नसायचा, स्वतः कार्यकर्ता स्वतःचा डबा घेऊन त्या ठिकाणी प्रचारासाठी जायचा. परंतु आजची परिस्थिती तशी राहिलेली नाही. आणि अशा काळामध्ये गेले जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष स्वर्गीय आमच्या वडिलांचा जो वारसा आहे तो जपत आम्ही या ठिकाणी नेवासा मतदारसंघामध्ये दोन हजार चारमध्ये नेवासा शेवगाव मतदारसंघामध्ये पहिल्यांदा मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी विधानसभेची निवडणूक केली. स्वर्गीय गोपीना गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळची ते निवडणूक झाली आणि म्हणून तो काळ ते आजचा काळ फार बदल होत गेलेला आहे. त्याच्यानंतर दोन हजार नऊला स्वतंत्र नेवासा मतदारसंघाची निर्मिती झाली आणि पुन्हा एकदा मला भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली.
हम्म.
त्यावेळेस देखील जनतेने प्रचंड प्रेम दिलं.
हम्म.
अटीतटीची लढत झाली, परंतु दुर्दैवानं दुसऱ्या वेळेस आपला पराभव त्या त्या ठिकाणी झाला.
हम्म. बरं, आतापर्यंत जर तुम्ही स्वतः सांगितलं की मी दोनदा निवडणूक लढलो, वेगवेगळ्या पक्षांकडून वेगवेगळ्या चिन्हांवरती ह्या सगळ्या निवडणुका झाल्या, पहिल्यांदा असं होतं की लोक फक्त ते नेतृत्व बघायचं, तो व्यक्ती बघणार आणि मतदान करणार, पक्षचिन्ह याच्याशी घेणं देणं नव्हतं.
नव्हतं.
आता दोन्ही गोष्टी मॅटर करतात, पक्षचिन्ह सगळ्या. पण मग तुमची जिल्हा परिषद याला अपवाद कशी राहिली? कारण तिथेही तुम्ही वेगवेगळ्या चिन्ह, वेगवेगळे पक्ष, म्हणजे जिल्हा परिषदेवर सलग नेतृत्व आणि विधानसभेला पराभव असं का घडतं?
खरं तर अतिशय मॅडम हा अतिशय चांगला प्रश्न आहे की गेले पाच टर्म म्हणजे पंचवीस वर्ष जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी काम केलं. त्याच्यातला काही काळ दोन ते अडीच वर्ष मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून देखील त्या ठिकाणी काम करण्याची मला संधी मिळाली.
हम्म.
परंतु आपण जसं म्हटलं त्याप्रमाणे एक निवडणूक झाली, दुसरी झाली की काहीतरी लूप हॉल्स राहतात, अँटी इन्कम्बन्सी असते.
हम्म, हम्म, हम्म.
पण आमच्या बाबतीत ती अजिबात कुठेही दिसून आलेली नाही. तेव्हा पाच जिल्हा परिषदेच्या सहा जिल्हा परिषदेच्या निवडणुका मी लढलो, त्यामध्ये एक पोट निवडणूक होती आणि दोन विधानसभेच्या निवडणुका केल्या. परंतु आज जर राजकीय परिस्थिती आमच्या तालुक्याची बघितली तर दोन मोठी व्यक्ती म्हणजे त्यामध्ये कारखानदारी आली, शिक्षण संस्था आल्या, वेगवेगळ्या मार्केट कमिटी, पंचायत समितीसारख्या संस्था ज्या लोकांच्या ताब्यात आहे, ज्या नेतृत्वाच्या ताब्यात आहे, त्यांच्याशी आम्ही या ठिकाणी लढत करत आलेलो आहोत.
हम्म, हम्म,
परंतु पंचवीस ते तीस तीस वर्ष या ठिकाणी जनतेनं त्या ठिकाणी आम्हाला सांभाळण्याचं काम केलं, ताकद देण्याचं काम केलं आणि म्हणून एक सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला व्यक्ती अनेक वर्ष या ठिकाणी या राजकीय वाटचालीमध्ये सक्सेसफुल झालेला आहे, अपवाद विधानसभेचा सोडला तर.
हम्म. बर, सहानुभूतीचं राजकारण आपण जे म्हणतो त्या सहानुभूतीच्या राजकारणामध्ये सध्या तुमचं नाव आहे. म्हणजे जसं तुम्ही म्हणाले दोन टर्म पराभव झाला आणि अतिशय कमी मतांनी तो पराभव होतो, म्हणजे ते लोकांच्याही जिवारी लागतं की अरे आपण इतक्यांदा मतदान करतो आणि तरी आपला माणूस निवडून येत नाही. आताच्या घडीला समजा लोकांनी जरी ती चूक दुरुस्ती करायची ठरवली तरी त्याला काही कारणं हवी असतात. शंकरराव गडाखांच्या विरोधात मतदारसंघामध्ये वातावरण आहे का? असे कोणते ड्रॉबॅक्स आहेत की जे त्यांना या निवडणुकीला जड जाऊ शकतात?
निश्चितपणानं या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत यांच्या विरोधात प्रचंड नाराजी जनतेमध्ये आहे, मतदारांमध्ये आहे. आणि त्याचं कारण म्हणजे पूर्वी दोन हजार नऊला देखील ते पाच वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. दोन हजार चौदा ते एकोणीस भारतीय जनता पार्टीचे मान्य आमदार बाळासाहेब मुरकुटे आमदार या ठिकाणी होते. एकोणीस ते चोवीस पुन्हा विद्यमान आमदार माजी मंत्री या ठिकाणी नेतृत्व करतात.
हम्म
परंतु अडीच वर्ष महाआघाडीची सत्ता असताना, कॅबिनेट मंत्रीपद असताना देखील या महोदयांनी कुठलंही विकास काम केलं नाही. परंतु काय काम केलं असेल तर या तालुक्यातल्या विध विरोधकांना त्या ठिकाणी अडवणं, त्रास देणं याच्यात त्यांचा वेळ गेला. कुठलंही असं चांगलं काम कुठलाही कार्यकर्ता दाखवू शकणार नाही आणि म्हणून लोकांची प्रचंड नाराजी आहे आणि लोक निश्चितपणानं या ठिकाणी यावेळेस भारतीय जनता पार्टीचा आमदार या मतदारसंघातून निवडून देतील अशी निश्चित खात्री आहे. कारण आपण बघतो की ज्ञानेश्वर तीर्थक्षेत्रासारखं एक पवित्र स्थळ, ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शानं पवित्र पवित्र झालेली भूमी आहे.
हम्म हम्म.
त्या ठिकाणी पैस खांबाला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली, असं पवित्र स्थळ आहे. अशा पवित्र स्थळाचा विकास त्या ठिकाणी झाला नाही. परंतु आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी सातत्यानं वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आल्यानंतर आम्ही तालुक्यातील माझ्यासहित सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी गेल्या वर्षभरामध्ये याचा पाठपुरावा केला आणि तालुक्याच्या खरं तर जनतेच्या दृष्टीनं निश्चितपणाने एक आनंदाची बाब आहे की जवळजवळ आठशे कोटीचा विकास आराखडा कालच्या जो बजेट अधिवेशन झालं त्यामध्ये तो मांडला आणि मंजूर झालेला आहे.
हम्म हम्म.
निश्चितपणानं एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आता या ज्ञानेश्वर मंदिर विकासासाठी येणार आहे. मध्यंतरी एक बैठक आदरणीय पालकमंत्री महोदयांनी घेतली, त्यामध्ये collector, deputy collector, C E O सर्व प्रमुख अधिकारी उपस्थित होते आणि हा आराखडा तयार करून आपल्या शासनाकडे तो पाठवलेला आहे. त्याच्यावर लवकरच निधी पाडण्याची प्रक्रिया चालू होईल. मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब असतील, आमचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री आपले आदरणीय फडणवीस साहेब आहेत, आदरणीय अजितदादा आहेत आणि पालकमंत्री महोदयांच्या या पाठपुराव्याला फार मोठं यश आलेलं आहे. परंतु विद्यमान आमदाराला ते साधं त्या परिसरामध्ये कुठलंही डेव्हलपमेंट करता आली नाही आणि म्हणून तो एक भाग आहे.
हम्म.
आपल्या तालुक्यामध्ये रस्त्याची दळणवळणाची अवस्था खूप बिकट झालेली आहे.
हम्म हम्म.
कुठेही रस्ते नाही, प्रमुख रस्तेच नाही तर वाड्या वस्त्यावर जो आमचा शेतकरी माणूस राहतो, कार्यकर्ता राहतो, शाळेत मुलांना जायची गैरसोय आहे आणि म्हणून कुठलाही विकास काम न करता फक्त जनतेला त्रास देण्याची भूमिका विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी घेतली आणि म्हणून जनतेमध्ये प्रचंड नाराजी आहे, प्रचंड रोष आहे.
हम्म. हम्म.
जनता वेळेला तो दाखवून देईल.
जसं तुम्ही म्हणालात की विद्यमान आमदारांच्या विरोधात नाराजी आहे, त्याच्यामुळे बदल हा या मतदारसंघात घडू शकतो. याचीच दुसरी बाजू अशी आहे की राज्यातील भाजप म्हणा किंवा महायुती सरकारवरती लोकांची काही प्रमाणावरती नाराजी दिसून येते.
प्रत्येक मतदारसंघ असो किंवा राज्याचं राजकारण असो, लोक वारंवार प्रत्येक एकाला संधी देत नाही, लोकांना बदल हवा असतो. आता जर लोक भाजपला काही प्रमाणावरती जर भाजपचं राजकारण डाऊनफॉलमध्ये असेल तर इथे शंकरराव गडाखांचं राजकारण डाऊनफॉलमध्ये, आणि जर मग शंकरराव गडाखांच्या ऐवजी जर तुम्हाला संधी द्यायची असेल तर एक व्हिजन घेऊन समोर येणं गरजेचं आहे.
निश्चित
तर ते तुमचं व्हिजन काय?
आपण बघतो की आपण म्हटलात की विद्यमान सरकारच्या विरोधात नाराजी आहे, परंतु माझं मॅडम असं मत आहे की नाराजी होती, परंतु अशा लोकभिमुख योजना मग केंद्र सरकारच्या माध्यमातून असतील किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून असतील, ह्या जनतेपर्यंत आलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
आणि खऱ्या अर्थानं सर्व नेते मंडळींनी पूर्ण राज्यामध्ये ह्या योजना कशा आपल्या गोरगरीब माणसापर्यंत जातील त्याची इम्प्लिमेंट करण्याचं काम त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात झालेलं आहे आणि म्हणून ती नाराजी देखील दूर झालेली आहे.
हम्म.
आत्ताच आपली अतिशय लोकप्रिय जी योजना आलेली आहे त्याचा लाभ आपल्या सर्व भगिनींना, तुमच्या सहित सर्वांना शासनाने देणार आहे.
हम्म.
ती योजना म्हणजे आमची लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना.
हम्म.
तर खऱ्या अर्थानं जो ग्रामीण भागामध्ये माणूस राहतो त्यांनी जवळून बघितलेलं आहे की आमच्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब महिलांसाठी किती त्यांना त्रास कष्ट करावे लागतात. आणि जर एखाद्या कुटुंबात दोन महिला असल्या तर त्या कुटुंबाला महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत.
हम्म.
आणि म्हणून निश्चितपणानं आमच्या महिला भगिनींमध्ये एक अतिशय मोठा उत्साहाचं वातावरण आहे. पंतप्रधान आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अनेक योजना आहेत. मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत असताना वेळोवेळी प्रसंग येतात, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये जाऊन आम्हाला ते योजना जनतेपर्यंत द्याव्या लागतात. आणि म्हणून ह्या जर खऱ्या अर्थानं काही थोडीफार नाराजी असेल, ह्या योजना जर खऱ्या अर्थानं जनतेपर्यंत इम्प्लिमेंट झाल्या आणि आता ती प्रक्रिया भारतीय जनता पार्टी म्हणून चालू आहे, ती नाराजी देखील निश्चितपणानं दूर होईल.
पण याला जोडूनच प्रश्न असा तयार होतो, या योजना सुरू झाल्या पण मग निवडणूक तोंडावर असताना योजना सुरू केल्या गेल्या, हा एक पुन्हा बीजेपीला बॅकफुटला नेण्यासाठी कारण बनतं. दुसरा यालाच लागून मुद्दा असा होतो की जसं शंकरराव गडाख अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री असताना या ठिकाणी जर विकास करू शकले नाही, हा जर त्यांचा एक डाऊनफॉलचा किंवा त्यांचा पोर्टफोलिओ, त्यांचा सिबिल स्कोअर डाऊन होण्याचं कारण आहे, तर मग बीजेपी ही गेल्या तीन टर्म पासून सत्तेत आहे, तर मग तिथेही त्यांच्यावरही तो बोट ठेवलं जातं.
बरोबर.
याला जोडून समजा मी आणखी एक, हा स्टेट लेवलचा आहे, तुम्हालाही प्रश्न पडेल काय उत्तर द्यावं, पण त्याला जोडून आज आणखी एक प्रश्न की इथे तुमच्या सोबत तुमचे सहकारी बाळासाहेब मुरकुटे हे कॉम्पिटिशनला असणार आहेत किंवा तेही इच्छुक आहेत, या सगळ्या गोष्टींकडे कसे बघता?
निश्चितपणानं शेवटी भारतीय जनता पार्टी हा अतिशय शिस्तीचा पक्ष आहे आणि लोकशाहीमध्ये काम करत असताना प्रत्येकाला पक्षाकडं आपली भावना, इच्छा व्यक्त करायचा अधिकार आहे.
हम्म.
त्या पद्धतीनं माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे देखील त्या ठिकाणी इच्छुक आहे. अजूनही अनेक तरुण कार्यकर्ते एक चांगलं काम करणारे ग्राउंड लेवलला ते पण काही कार्यकर्ते या मतदारसंघामध्ये इच्छुक आहे.
हम्म, हम्म.
आणि आम्ही तालुक्यामध्ये फिरत असताना मी तर इच्छुक आहेच, परंतु ज्यावेळेस आम्ही ग्रामीण भागामध्ये लोकांपर्यंत जातो त्यावेळेस निश्चितपणानं आपण मगाशी जसं बोललात की जनतेमध्ये एक भावना आहे की आपल्या दोन विधानसभेचा आपला पराभव झालेला आहे, अतिशय अल्पमताने झालेला आहे आणि कुठलीही आर्थिक ताकद नसताना आपल्याला गेले तीस वर्ष, मी तर असं म्हणेल की दोन कारखानदार, शैक्षणिक संस्था, फार मोठं जाळं असताना, एक आयतं युनिट हातात असताना एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून लोक माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे बघतात आणि निश्चितपणानं फिरत असताना लोकांची भावना आहे की सर्वांना संधी मिळत गेली, आपल्याला जर संधी पक्षानं दिली तर निश्चितपणानं आमची जी जनतेची जी भावना आहे, इच्छा आहे ती मी बोलतो की जनतेची भावना अशी आहे की ही संधी मिळाली तर आम्ही तुम्हाला एक वेळेस विधानसभेमध्ये पाठवू आणि खऱ्या अर्थानं प्रामाणिकपणानं जमिनीवर राहून कसं काम करतात हे उदाहरण आपण तसे योग आले, पक्षांनी संधी दिली तर निश्चितपणानं त्या पद्धतीनं, आणि ही जनतेची भावना आहे, जनतेची भावना असल्यामुळं आपण त्या प्रक्रियेत उतरलेलो आहोत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
शेवटी पक्ष आमच्या हायर अथॉरिटी आहेत, महायुतीचे नेते आहेत, आमचे नेते फडणवीस साहेब आहेत, आमचे राष्ट्रीय प्रदेश अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, पालकमंत्री महोदय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
ही सर्व मंडळी आणि कोर कमिटी जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आपल्याला जावं लागेल.
बर, जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही दोन निवडणुका लढल्या, दोन्ही निवडणुका कारखाना सम्राटांविरोधात लढल्या. आता हे कसं आहे, एक असं गणित झालंय की आमदार म्हणून निवडून दिलं की त्याची प्रॉपर्टी फक्त पुढच्या पाच वर्षांनी चेक करायची, ती लाखात नाही ती कुट्टीत वाढलेली असते.
येस, अगदी चांगलं
दोन टर्म आमदार तुमच्या घरातही राहिलेले आहे, तुम्ही गेल्या पाच टर्म पासून जिल्हा परिषदेवरती निवडून जात आहे, तुमची प्रॉपर्टी किती वाढली?
की वडील दोन टर्म आमदार होते, आमची पूर्वी जॉईंट फॅमिली होती, आम्ही चौघं भाऊ आहोत.
हम्म, हम्म.
दोन्ही विधानसभेच्या वेळेस सर्व कुटुंबांनी साथ दिली, गावकऱ्यांनी साथ दिली. परंतु तुम्ही जो महत्त्वाचा प्रश्न विचारला की वडील उपार्जित शेतीवरती समाजकारण आणि राजकारण करत असताना कुठंही बघितलं तर प्रॉपर्टी वाढली नाही, परंतु कमी निश्चित झालेली.
हम्म,
आणि आता आपलं सगळं स्वच्छ आहे, सगळं ऑनलाईन आहे, कोणाला कुठं वाटलं तर ते बघू शकतात. कारण फक्त मी एक आभार मानतो, म्हणजे काहीतरी आपली पुण्याई म्हणावी लागेल किंवा जनतेचे फार मोठे उपकार आहे की एवढ्या मोठ्या ताकदींशी
हम्म, हम्म.
हम्म हम्म
माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचं नाव त्यांनी गेले तीस वर्षे टिकून ठेवलं.
हम्म
आणि अगदी आता सांगितलं तर तीस एकर शेतीमध्ये तीस वर्ष नाव माझं टिकून ठेवलं. हल्लीचा आपण बघतो काय परिस्थिती आहे, किती आर्थिक खर्च लागतो, छोट्या मोठ्या निवडणुका आम्ही पण बघतो की प्रचंड पैसा लागतो. आणि हे होत असताना ही फक्त पुण्याई आहे, सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी माणसाने आमच्याशी खंबीरपणानं वेळोवेळी उभं राहिले. जिल्हा परिषदेच्या सहा निवडणुका मी केल्या, विधानसभेच्या दोन केल्या, परंतु कुठेही त्याच्यात तसुभर जनता कमी पडली नाही.
हम्म
आणि आम्ही एक प्रयत्न करत असतो की गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही या ठिकाणी गोरगरिबाचे काम करतो, व्यक्तिगत लाभाच्या योजना असतील, सामुदायिक काम असतील, आणि म्हणून हे काम करत असताना मनामध्ये एक भावना असते की लोकांनी एवढं प्रेम दिलं ते आपल्यावरती प्रेमरूपी कर्ज आहे आमच्यावरती, आणि वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून थोडं थोडं उतराई होण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
हम्म.
आणि निश्चितपणानं प्रॉपर्टी कुठं वाढली नाही, परंतु कमी निश्चित झालेली आणि ते सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे.
बर. मुद्द्याला मुद्दा जोडून निघाला म्हणून हा प्रश्न तुम्ही सांगितलं. समोर असणारे जे काही उमेदवार आहेत किंवा विद्यमान आमदार आहेत हे पैशानं धनदांडगे आहेत, त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे.
बरोबर.
अर्थात असं असतं की तुम्हाला जर निवडणुकीत उतरायचं तर त्यांची बरोबरी ही तुम्हाला करावीच लागते. जर तुमच्या म्हणण्यानुसार जर आम्ही तेवढा पैसा कमवलाच नाही तर मग इतक्या साऱ्या निवडणुका लढल्या कसे?
की गेले अनेक वर्ष दोन विधानसभा, आता त्यावेळेस स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब होते, खूप प्रेम त्यांनी माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यावरती केलं आणि त्यांच्या समक्ष दोन्ही निवडणुकीमध्ये त्यांनी बघितलं की ज्या ज्या वेळेस निवडणूक यायची तो तर स्टेजवरचा भाग झाला.
हम्म.
स्टेजवरती अनेक लोकांनी आम्हाला चेक दिले, पैसे दिले, स्वतः अनेक वाहनं त्यावेळेस गाड्या लागल्या, दहा दहा पाच पाच गाड्या एका एका कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी दिल्या.
हम्म. हम्म.
आणि जिल्हा परिषदेच्या छोट्या मोठ्या निवडणुका असतात त्याला लोकांना अनेक फार मोठा खर्च येतो, परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील अतिशय अल्प खर्चामध्ये जी यंत्रणा आपल्याला रन करावं लागते तेवढ्या यंत्रणेमध्ये गेले सहा टर्म मी निवडणुका केल्या.
हम्म.
आणि याचं श्रेय निश्चित गोरगरीब कार्यकर्ता जरी असला तर त्याच्या घासातला घास म्हणजे त्याच्या पैशातला काही भाग तो आपल्यासाठी खर्च करत आला आणि आम्हाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये पुढं पुढं त्याच्या आधारानं खऱ्या अर्थाचं मी बोललो की खूप चांगली साथ सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आणि मतदारांना, काही कार्यकर्ते नाही मतदार आहे, परंतु प्रचंड प्रेम जनतेने केलं आणि त्याच्यामुळं आपण राजकारणामध्ये आजपर्यंत टिकून राहिलो.
हम्म. हम्म.
आता जनतेची प्रामाणिक भावना आहे, आम्ही फिरत असताना जाणवतं अनेक लोक दूरध्वनीवरून संपर्क करतात, भेट झाल्यावर बोलतात की प्रत्येक माणसाची गोरगरीब कष्टकरी माणसाची भावना आहे, कार्यकर्त्याची भावना आहे की आपण अनेक वर्ष संघर्ष केला, शून्यातून केला, एवढ्या मोठ्या ताकदीशी जे निवडणुका आल्यानंतर अक्षरशः काय कमी नसतं त्यांच्याकडे, पैशाचा पाऊस ते करतात.
हम्म.
जनतेने बघितलेलं आहे आमच्या मतदारसंघातल्या विद्यमान आमदारांनी प्रचंड पैसा, आणि आता त्यांची तयारी चालू आहे.
हम्म, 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 हम्म.
ते एकीकडे सांगतात की मला या ठिकाणी पाच वर्षात मॅडम कुठलाही निधी आलेला नाही, एकीकडे ते सांगतात की आम्ही विरोधी बाकावर असल्यामुळे आम्हाला निधी मिळत नाही, आणि आपलं बजेट सत्राचं अधिवेशन चालू असताना आमचे विद्यमान आमदार महोदय निवडणूक जवळ आली म्हणून गावोगाव झोप घोंगडी बैठका घेत फिरतात, कोण घरी आणून देत नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही देखील आज मी कुठल्याही संवैधानिक पदावरती नाही, परंतु गेल्या ह्या अडीच वर्षामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर कोट्यवधी रुपयाचे कामं माझ्या माध्यमातून, आदरणीय पालकमंत्री महोदयाच्या माध्यमातून आणि आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून आम्ही या तालुक्यामध्ये आणले.
हम्म. हम्म.
अनेक उद्घाटन सोहळे आम्ही केले, ते जनतेसमोर काम आहे.
हम्म.
आणि म्हणून विद्यमान आमदार फक्त निवडणुका आल्यानंतर त्यांना लोकांचं प्रेम त्या ठिकाणी दिसतं, लोक दिसतात. एवढा मोठा कोविडचा प्रश्न तयार झाला त्यावेळेस कोणीही कुठं दिसलं नाही.
हम्म.
आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते त्यावेळेस लोकांच्या मदतीला धावत होते. लोकप्रतिनिधींची जबाबदारी असते की आपला मतदार संकटात असताना, कार्यकर्ता संकटात असताना पुढे जायचं. आम्ही देखील ग्राउंडला काम करत असताना जनतेपर्यंत गेलो, छोटे मोठे कोविड सेंटर मी सुद्धा या ठिकाणी चालू केलं. आणि म्हणून हे कामं केल्यामुळं जनता वेळोवेळी आम्हाला मदत करत असते. निवडणुकीमध्ये स्वतः खर्च करते, गाड्या लावते, म्हणजेच ती मला आर्थिक मदत झाली.
हम्म.
आणि म्हणून मी तीस वर्ष या समाजकारण आणि राजकारणामध्ये टिकून राहिलो.
ठीक आहे. तर आपण आज विठ्ठलराव लंघे यांच्यासोबत बोललो. खरं तर ह्या घराण्याचा इतिहास हा खूप मोठा राहिलेला आहे. इथे दिग्गज असे कारखाना सम्राट आहेत, शिक्षण संस्था असणारे नेते मंडळी या मतदारसंघात आहे. आणि जसं तुम्ही स्वतः म्हणालेत की एखाद्या व्यक्तीचं नाव राजकारणामध्ये टिकून ठेवायचं की ते उडवायचं हे जनतेच्या हातात आहे आणि इथल्या लोकांनी विठ्ठलराव लंघे यांचं नाव राजकारणात टिकवून ठेवलंय. अवघ्या काही मतांच्या फरकाने विधानसभा निवडणुकींचा पराभव त्यांनी बघितलाय आणि त्यामुळे कुठेतरी यावेळी सहानुभूतीची लाट ही त्यांच्या बाजूने, अर्थात उमेदवार म्हणून ते समोर येतात की नाही हा जरी पुढचा प्रश्न असला तरी ग्राउंड रियालिटी हे सांगते की यावेळी विठ्ठलराव लंघे यांच्यासाठी वातावरण पोषक आहे. बाकी विधानसभेच्या तोंडी परीक्षा अंतर्गत जर तुम्हाला विठ्ठलराव लंघे यांना काही प्रश्न करायचे असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या उमेदवारांसोबत बातचीत करत राहणार आहोत. सर, तुम्ही वेळ दिलात, तुमच्या मतदारसंघाचं व्हिजन आमच्या समोर मांडलं, त्याबद्दल आभार.
धन्यवाद खूप.